Maharashtra Sandesh News मध्ये आपले स्वागत आहे. गडचिरोली जिल्हात पावसाचा हाहाकार, गावाचा संपर्क तुटला तरी नावेतून गरोदर मातेला प्रसूती करिता रुग्णालयात पोहोचविले. आजही गडचिरोली जिल्हा विकासापासून कोसो दूर, शासन प्रशासन लक्ष कधी देणार? गडचिरोली जिल्ह्यातील सिरोंचा तालुक्यातील शेवटच्या टोकावर असलेले रमेशगुडम ग्रामपंचायतमध्ये येणारे करजेल गावाच्या गरोदर मातेचे नाव सोनी संतोष आत्राम, वय 25 वर्ष, गरोदरपणाची अपेक्षित तारीख जुलै 27 होती. त्यात करजेल गावाजवळील नाल्याला मोठ्या प्रमाणात पूर आला असून गरोदर मातेला सुरक्षित स्थळी पोहोचविणे गरजेचे होते. तरी प्राथमिक आरोग्य केंद्र झिंगानूर येथील आरोग्य चमूने शर्तीचे प्रयत्न करून नावेने मातेला सुरक्षित ठिकाणी हलविण्यात आले. नंतर सदर मातेला प्रसूती करिता रुग्णवाहिकेने सिरोंचा येथील ग्रामीण रुग्णालय येथे पोहोचविण्यात आले. सदर करजेल येथे नाल्याला पूल नसल्याने पावसाळ्यात जुलै ते नोव्हेंबर या 4 महिन्याकरिता सदर गावाचा संपर्क तुटत असून नागरिकांना आरोग्य सेवा पुरविण्यात नेहमीच अडचण निर्माण होत असते. सदर मातेला सुरक्षितपणे योग्य स्थळी स्थलांतरित करण्याकरिता प्राथमिक आरोग्य केंद्र झिंगानूर येथील वैद्यकीय अधिकारी डॉक्टर मार्बोनवार, प्रयोग वैज्ञानिक अधिकारी मोहित ठाकरे, होकम, आरोग्य सहाय्यक दब्बा, आरोग्य सहाय्यक पटेल व इतर कर्मचारी यांनी स्वतःचा जीवाची पर्वा न मोलाची कामगिरी केली. सिरोंचा तालुक्यातील शेवटच्या टोकावर असणारे करजेल या गावाचा संपर्क पावसाळ्यात जुलै पासून 4 नोव्हेंबर महिन्यापर्यंत इतर गावांशी संपर्क तुटलेला असतो. सदर गावाच्या पूर्वेला इंद्रावती नदी व उत्तर दक्षिण दिशेला दोन मोठे नाले आहेत. त्यामुळे तेथील ग्रामस्थांना नेहमी प्रचंड त्रास सहन करावा लागत असतो.